पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
पंढरपुरात आज शनिवारी ओबीसी एल्गार मेळावा होत आहे. त्यासाठी अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्यासह आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार प्रकाश शेंडगे यांच्यासह दिग्गज ओबीसी नेते पंढरपुरात दाखल होत आहेत. आजच्या मेळाव्यात छगन भुजबळ काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आक्रमक नेते असलेले भुजबळ यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. आपण शिवसेना का सोडली याचं कारण भुजबळ यांनी आज शनिवारी पंढरपुरात सांगितले आहे. मी आमदार मंत्री असण्यापूर्वी ओबीसी आहे. मी फक्त ओबीसीसाठी काम करतोय. ओबीसीसाठी मी शिवसेना सोडली असं भुजबळांनी सांगितलं. ओबीसीच्या मुद्द्यावरून काही विशेष लोकांना लोकांनी मला टार्गेट केलं आहे असे सांगत त्यांनी अप्रत्यक्षपणे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यावर टीका केली. बीडमधील जाळपोळीच्या घटनेआधी मी कुणालाच काहीच बोललेलो नाही असेही ते म्हणाले. पंढरपुरातील टिळक स्मारक मैदानावर दुपारी तीन वाजता ओबीसी मेळावा होत आहे. या मेळाव्यास भुजबळ यांच्यासह अनेक ओबीसी नेते मार्गदर्शन करणार आहेत. या मेळाव्याकडे सोलापूर जिल्ह्यातील संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. मेळाव्याच्या निमित्ताने भुजबळ हे आज दिवसभर पंढरपुरात आहेत. सकाळी त्यांनी विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं आहे. राज्यभरात गेल्या काही दिवसापासून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापलं आहे. मराठा आरक्षणाची मागणी करणारे मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी आरक्षण बचाव एल्गार परिषदेतून त्यांच्यावर कडाडून टीका करणारे छगन भुजबळ यांच्यामध्ये चांगलीच जुंपली आहे. मेळाव्याचे संयोजक आमदार गोपीचंद पडळकर असून ते मेळाव्यात शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी तयारीत आहेत. टिळक स्मारक मंदिर पटांगणावर बारा महिने असणारे सर्व फेरीवाले, भेळवाले यांचे गाडे येथून हलवण्यात आले आहेत. मैदानात ओबीसी नेत्यांचे डिजिटल फलक लावले आहेत. काही महिन्यांपूर्वी याच मैदानाच्या मागच्या बाजूला असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनोज जरांगे यांची सभा झाली होती. जरांगेंना उत्तर देण्यासाठी याच भागात ओबीसी मेळावा होत आहे.